माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बोल रूपा भवानी माता की जय, बोल जगन माता की जय.
नवरात्रीचा आज पहिला दिवस आपल्या ग्रामीण भाषेत म्हणायचं तर पहिली माळ. त्यामुळे सकाळीच बायकोला घेऊन कोल्हापूरची अंबाबाई, मग तुळजापूरची तुळजाभवानी आणि आता सोलापूरची रूपाभवानी, जी एकूण सोलापूरची ग्रामदेवता मानली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये इथे दर्शनाला आला नाही असा माणूस असू शकत नाही. प्रचंड श्रद्धा लोकांची आहे. आणि सात तारखेला अमरावतीचा पालकमंत्री असल्यामुळे अमरावतीची जी अंबा भवानी, अंबा माता आहे, त्या दर्शनालाही मी बायको जाणार आहे. याच्यामध्ये सोलापूरचा पालकमंत्री, अमरावतीचा पालकमंत्री ही फॉर्मॅलिटी नाही, आमची प्रचंड श्रद्धा आहे. रोज सकाळी साधना केल्याशिवाय दिवस आम्ही सुरू करत नाही. मग आमचं असं मत आहे की ज्याला ज्याची श्रद्धा आहे त्या श्रद्धेप्रमाणे त्याला त्याचे धार्मिक विधी करता येणं हेच धार्मिक स्वातंत्र्य आहे. त्यामुळे मी देवीच्या चरणी सर्व ठिकाणी प्रार्थना करून आलो आहे की समाजाचे जेवढे घटक आहेत, लहान मुली, महाविद्यालयीन मुली, महिला, शेतकरी, तरुण, वृद्ध, प्रमुख ज्येष्ठ नागरिक, त्यांच्यासाठी आता सरकारने मोठं चांगलं नवीन धोरण आणलं. या सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव. प्रामुख्याने पाऊस यावेळेला चांगला झाला, पिकं चांगली आली, पण अवेळी पावसाने थोडं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्याचं पीक वाचू दे, त्याला चांगला भाव मिळू दे. शेतकऱ्याला भाव चांगला मिळाला की त्याला काही मदत बिदत करायला लागत नाही. दोन महिन्यांनी विधानसभा निवडणुका आहेत. निवडणुका जिंकणं आवश्यक असतं. लोकशाही आहे, जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. राज्याचा विकास करण्यासाठी, कायदे करण्यासाठी, धोरणं ठरवण्यासाठी महायुतीचं सरकार येऊ दे अशी प्रार्थना आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.